Solapur railway स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर एक डुरक्या घोणस जातीचा साप आढळला. यामुळे रेल्वे स्थानकावर मोठी खळबळ उडाली. हा साप एका गारुड्याकडे होता. तो प्लॅटफॉर्मवरून जात असताना उपस्थितांच्या लक्षात येताच तो टोपली टाकून पळून गेला. बचाव पथकानं घटनास्थळी येऊन सापाचे परीक्षण केलं. साप एका टोपलीमध्ये बंद होता. तसेच त्यासोबत नागाची कातही दिसून आली. या प्रकरणाची माहिती तात्काळ सोलापूर वन विभागाला देण्यात आली. वनपाल काझी आणि वनरक्षक पाटील यांनी घटनास्थळी भेट देत साप ताब्यात घेतला. त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. डुरक्या घोणस साप विषारी नाही, तरी देखील त्याची तस्करी केली जाते. हा कायद्यानं गुन्हा आहे. आता रेल्वे स्थानकांवर एक्स-रे बॅगेज स्कॅनर नसल्यामुळे गारुड्यांना आणि तस्करांना प्राण्यांची वाहतूक करणं सोपं जातं. अशा घटनांना आळा घालण्यासाठी रेल्वे प्रशासनानं त्वरित कडक सुरक्षा उपाय राबवावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.